नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या मोफत अरिवर्क क्लासमध्ये आपले बघा आजचा जो क्लास आहे हा एकोणचाळीसावा क्लास आहे. या अगोदर आपले अडोतीस क्लास हे कंप्लीट झालेले आहे. तर अडोतीस क्लासमध्ये आपण काय काय शिकलेलं आहोत अगोदर थोडक्यामध्ये मी तेही तुम्हाला सांगते. तर बघा अडोतीस क्लासमध्ये आपण सुरुवातीला जे अरिवर्कसाठी लागणारं सामान आहे त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण बेसिक हँडवर्क बघितलेलं आहे. तर बघा बऱ्याच ताईंना बेसिक हँडवर्कही जमलेलं आहे आणि त्यानंतर आपण बेसिक अरिवर्क बघितलेलं आहे. तर बघा बेसिक अरिवर्कही जवळजवळ सर्व ताईंना अरिवर्क हे जमत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे सर्व ताईंना अरिवर्क हे जमत आहे. तर आज आपण अरिवर्कमध्ये काय बघणार आहोत तेही खूप महत्त्वाचं आहे. तर या अगोदर बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला काय काय शिकवलेलं आहे थोडक्यामध्ये मी तुम्हाला ते सांगते. तर जसं की बघा मी तुम्हाला सांगितलं आहे सुरुवातीला आपण सामानाची जे माहिती आहे ती बघितली, त्यानंतर बेसिक हँडवर्क बघितलं आहे आणि त्यानंतर बेसिक अरिवर्क बघितलं आहे. तर बेसिक अरिवर्कमध्ये मी तुम्हाला पहिल्यापासून चेन स्टिच कशी बनवायची तर गाठ कशी द्यायची तिथून मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यानंतर शुगर बीट्स कसे लावायचे, व्हाईट मोती, गोल्डन मोती कसे लावायचे, असं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे जी कोणी चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या अगोदरचे व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही अशाच प्रकारे छानसं अरिवर्क करता येईल, तेही घरच्या घरी आणि फ्रीमध्ये. ठीक आहे, तर अगदी फ्रीमध्ये तुम्हाला घरच्या घरी फक्त हे जे सामान आहे ना याच्यासाठी तुम्हाला पैसे लागणार आहे. हे जे आपण सामान वापरतो डिझाईनसाठी याच्यासाठीच तुम्हाला पैसे लागणार आहे. तर बघा त्याच्यामुळे काय होतंय ना, बऱ्याच ताईंना हे जमतंय, फक्त सामानासाठी पैसे लागताय, क्लास करायला तुम्हाला काय पैसे लागत नाही. तर बघा ज्या ताई घरात बसून असतात परंतु अरिवर्क करण्याची खूप इच्छा असते, तर अशा ताईंसाठी आपले हे खास क्लास आहेत. तर याच्यामध्ये बघा मी तुम्हाला याच्या अगोदर स्टोन चेनही म्हणजे या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये मी स्टोन चेन कशी लावायची हे शिकवलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण या बुट्ट्या बघितल्या होत्या. तर बघा मी थोडं थोडं शिकवते तुम्हाला क्लासमध्ये, म्हणजे तुम्हाला त्याची प्रॅक्टिसही करता येईल. बघा जर मी इथे भरपूर तुम्हाला शिकवलं, मी एका व्हिडिओमध्ये एवढे हे पानं, एवढ्या बुट्ट्या हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये मी शिकू शकते फास्ट फॉरवर्डमध्ये, परंतु ते तुम्हाला काहीही समजणार नाही किंवा कळणारही नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे मी असंच थोडं थोडं तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवते, त्यांनी काय होतं तुम्हाला ते लगेच कळतं आणि तुम्हाला प्रॅक्टिसलाही वेळ मिळतो. बघा मी एक पान शिकवलं की तुम्हाला काय इथे तेवढंच पान करून बघायला तुम्हाला वेळ मिळतो, प्रॅक्टिसही करता येते आणि पानही बनवून होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी छोटं थोडं थोडं शिकवते तुम्हाला, तर जेणेकरून आपलं जे शिकवलेलं आहे ते आपल्याला जमावं. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला पॅच कसा बनवायचा ते शिकवणार आहे. तर बघा, आपले जे रेडीमेड दुकानामध्ये पॅच असतात बघा, तर ते फक्त गमने चिटकून बनवलेले असतात, तिथे हे स्टिच वगैरे काही वापरलेले नसतात. त्याच्यामुळे काय होतं, ते जे पॅच आहे ते लवकर खराब होतात. तर त्याच्यामुळे मी आज तुम्हाला आपलं जे हे अरिवर्कची सुई आहे याने पॅच कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर जेणेकरून तुम्हालाही पॅच कसे बनवता हे तुम्हाला कळेल आणि तुम्हालाही पॅच जे आहे ते बनवता येतील आणि तुम्ही अशाच प्रकारे छान छान पॅच बनवू शकाल. तर आपण पॅच जे आहे ते वेगवेगळ्या आकाराचे बनवतो, एकाच आकाराचे काय आपले पान पॅच जे आहे ते नसतात, वेगवेगळ्या आकाराचे आपले पॅच असतात. तर पॅच बनवण्यासाठी मी इथे हे बघा अशा प्रकारे हा थोडासा मोठा स्टोन आहे. तर पॅच बनवण्यासाठी ना याच्यापेक्षाही अजून मोठे स्टोन मिळतात बघा, गोल्ड स्टोन मिळतात किंवा हे जे आहे ना असे पानाच्या आकाराचे हे असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन मिळतात. तर माझ्याकडे ही साईज आहे, याच्यापेक्षा मोठी साईज नाही. तर ही मी नथ बनवण्यासाठी हे ही साईज जी आहे ही आणली होती, त्याच्यामुळे माझ्याकडे ही साईज आहे. तर तुमच्याकडे जर मोठी असेल किंवा तुम्हाला जर मिळाली असेल तर तुम्ही नक्कीच मोठी साईज वापरू शकता. ठीक आहे, तर बघा आपलं नथीचंही राहिलेला आहे व्हिडिओ, तर आपण तो बेसिकमध्ये घेऊयात. ठीक आहे, कारण बघा मी तुम्हाला याच्या अगोदरच्या क्लासमध्ये म्हटली होती की आपले चाळीस क्लासपर्यंत आपण हे बेसिक जे आहे ते कंप्लीट करून घेऊयात आणि त्यानंतर आपण ॲडव्हान्सचा पहिल्यापासून घेऊयात, म्हणजे पहिला क्लास दुसरा क्लास असं आपण ॲडव्हान्सचं वेगळा क्लास करूयात असं म्हटले होते. तर आपण ते ॲडव्हान्समध्ये न आप मी तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा ॲडव्हान्समध्येही मी तुम्हाला सर्व प्रकार शिकवणार आहे. त्यामध्ये बघा आपण जे बॅक पार्टला आईचा आई नाव काढतो किंवा बघा बेबी शावर असेल तर आपण ते पाऊल काढतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे किंवा नवरीचं असेल तर याची नवरी त्याची नवरी असं नवरदेवाचं नाव टाकून असं पण आपण ते पॅच वगैरे असं आपण डिझाईन करतो बॅक पार्टला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सुंदर सुंदर वेगवेगळ्या डिझाईन त्यामध्ये शिकवणार आहे आपल्या ॲडव्हान्समध्ये. तर बघा ॲडव्हान्स जो आहे तो आपला चाळीसपर्यंत थांबू शकत नाही, तो पुढेही जाऊ शकतो. कारण बघा त्यामध्ये ॲडव्हान्स म्हटलं की खूप सारं येतं, खूप भरपूर व्हरायटी आहे शिकण्यासाठी. त्याच्यामुळे आपले क्लास कुठपर्यंत जाईल हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. बऱ्याचदा ताई विचारतात किती म्हणजे किती दिवसाचा क्लास आहे असं. ठीक आहे, तर बघा आपण हे जे यूट्यूबवरती हे क्लास बघत आहोत त्याच्यामुळे याची हे क्लास जे आहे ना याची आपल्याला लिमिट जी आहे ती क्रॉस करता येत नाही. ठीक आहे, लिमिटेड आपल्याला इथे जो वेळ आहे तो तर बघा मी तुम्हाला एक तासाचाही व्हिडिओ अपलोड करेन, परंतु तेवढा नेटचाही प्रॉब्लेम येतो एक तासाचा व्हिडिओ अपलोड करायला किंवा अपलोड होत नाही एक तासाचा. तर असे छोटे छोटे जे प्रॉब्लेम आहेत ते येत असतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त बघा पंधरा वीस किंवा तीस मिनिटापर्यंत व्हिडिओ जो आहे तो अपलोड करता येतो. तर मी अशा प्रकारे तुम्हाला अगदी समजावून सांगत असते, त्याच्यामुळे ही वेळ लागतो आपल्याला शिकण्यासाठी आणि बघा व्हिडिओची मर्यादा आपल्याला पाळावी लागते, तोही एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आपले जे क्लास आहे ते किती दिवसाचे असेल हे मी सांगू शकत नाही, तर त्याच्यामुळे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व सर्व काही शिकवणार आहे. तर ॲडव्हान्समध्ये शिकण्यासाठी खूप काय काय आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे, त्याच्यामुळे ज्यांना कुणाला ॲडव्हान्स क्लास करायचा आहे त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला बघा सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा ॲडव्हान्सचे क्लास अपलोड करेन तेव्हा ते तुम्हाला लगेच दिसेल. तर कारण बघा आता आपला जो हा क्लास आहे तर बघा आता एकोणचाळीस आणि चाळीस हे दोन क्लास झाले की त्याच्यानंतर आपण ॲडव्हान्स ॲडव्हान्स क्लास जो आहे त्याला लगेच सुरुवात करणार आहोत, ठीक आहे. तर आणि बघा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल किंवा थोडीशी जरी माहितीचे वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. म्हणजे काय होतं आहे ना, तुम्ही लाईक केलं की मला असं वाटतं की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे, त्याच्यामुळे मला अजून जी उत्सुकता आहे, ठीक आहे, तर मला अजून वेगवेगळ्या प्रकारे मी व्हिडिओ बनवायला घेते आणि ठीक आहे. तर चला मग आता आपली जी बडबड आहे ती भरपूर झालेली आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो टॉपिक आहे तो आपण बघणार आहोत. तर बघा इथे मी हा जो स्टोन आहे ना हा घेतलेला आहे आणि इथे हे ग्रीन कलरचे बघा हे ग्रीन नाहीत तर हे मोरपंखी आहेत, शुगर बीड्स, तर हे घेतलेले आहेत. तर बघू अजून कुठले कुठले वापरू वापरणार आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे बनवायचं आहे. तर बनवायचं म्हणजे काय बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हा स्टोन जो आहे ना हा चिटकून घ्यायचा आहे. तर चिटकून घेण्यासाठी मी इथे आपला फॅब्रिक ग्लू जो आहे ना तो घेतलेला आहे आणि हे बघा इथे अशा प्रकारे आपल्याला हा जो स्टोन आहे याच्यावरती चिटकून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी लावून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं ना आपला स्टोन जो आहे तो व्यवस्थित त्याच्यावरती चिपकून जाईल, ठीक आहे. तर हे बघा मी कसं चिपकवायचं तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा सुईचं जे खालचं जे बूड असतं ते याच्यावरती असं चिट असं लावायचं, थोडंसं गम लावायचा आणि अशा प्रकारे हे लगेच आता हे बघा सुईला काय होते ना हा जो स्टोन आहे हा थोडासा जड होतोय, ठीक आहे. तर त्याच्यामुळे ते लवकर उचलल्या जात नाहीये. आणि हे बघा अशा प्रकारे उचलून छोटे छोटे असतात ना बघा टिकली वगैरे असतात ना तर ते पटकन चिटकतं, कारण ती हलकी असते वजनाने आणि हा स्टोन जो आहे ना तो जड झाला वजनाने, त्याच्यामुळे तो खाली पडतोय, ठीक आहे. जर असे छोटे छोटे स्टोन असतात ना तर ते पटकन चिटकतात.
सुईला आणि पटकन आपल्याला ते वर्क करता येतं. तर बघा अशा प्रकारे हे थोडंसं दाबून दाबून मी हे म्हणजे जो गम आहे ना तो पांगेल आणि हा स्टोन जो आहे थोडासा सुकून द्यायचा आहे. थोडासा म्हणजे एखादं मिनटं किंवा अर्धा मिनटं थांबलं तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे वर्क करून घ्यायचं आहे. तर वर्क करण्यासाठी मी सगळ्यात अगोदर जे आपले गोल्डन कलरचे शुगर बीट्स आहेत ते वापरणार आहे.
स्वप्नाचं स्वप्न.
आणि बघा आपला जो शिलाईचा धागा आहे ना तो मी इथे घेतलेला आहे. आणि हे बघा सुईमध्ये मी शुगर बीट्स जे आहे ते भरून घेतलेले आहेत. आणि आपल्याला आता इथे आपण जशा प्रकारे शुगर बीट्स लावतो दोन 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 तसे आपल्याला इथे हे बघा खालच्या बाजूने अगोदर धागा वरती काढून घ्यायचा आहे. हे बघा आणि याच्यामध्ये दोन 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 शुगर बीट्स भरून आपल्याला ही पूर्णची आहे बघा याला पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे. हा जो स्टोन आहे ना तर पूर्ण शुगर बीट्समध्ये तर आपला जो स्टोन आहे तो अजूनही सुकलेला नाही, कारण मी थांबलीच नाही, मी लगेच हे बनवायला घेतलंय, कारण बघा वेळही नसतो आणि व्हिडिओ बनवायला ना तेवढी शांतताही हवी असते. तर त्याच्यामुळे मी लगेच बनवायला घेतलं, कारण शांत होतं त्याच्यामुळे. तर हे बघा, तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे दोन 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 शुगर बीट्स जे आहे ना ते लावून घ्यायचे आहे. हे बघा, तर अशाच प्रकारे आपल्याला हे सेम पूर्ण जे शुगर बीट्स आहे ते लावून घ्यायचे आहे. आणि टोक जे आहे ना आपलं ते कसं करायचं आहे तर हे बघा इथेच शेजारी बुट्टीचा जो प्रकार दाखवलेला आहे सेम तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. तर बघा अजून आपला जो स्टोन आहे तो व्यवस्थित शकलेला नाही, त्याच्यामुळे जास्त इकडे तिकडे जातोय. ठीक आहे, तर चुकेल एवढं काही नाही. हे बघा, तर मी अगोदर हे थोडं थोडं करता करता त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे परत त्याला जागेवर, तो जर इकडे तिकडे गेला तर परत त्याला जागेवर घेऊन यायचा आहे. बघा तर हे चालूच असतं आपलं वर्कमध्ये. तर अगदी हळूहळू लावायचं आहे आपल्याला, म्हणजे जे फिनिशिंग आहे आपलं पॅचचं ते व्यवस्थित राहील, त्याच्यामुळे आपल्याला अगदी हळूवारपणे हे जे आपले शुगर बीट्स जे आपण लावतो पॅच बनवण्यासाठी ते अगदी व्यवस्थित हळूहळू आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशाच प्रकारे. आणि हे बघा आपला स्टोन जो आहे तो खूप पळतोय, तर त्याला पण परत जागेवरती घेऊन यायचं आहे पळाल्यावरती. ठीक आहे, आणि अशाच प्रकारे आपल्याला हे दोन दोन स्टोन जे आहे ते पॅक करून घ्यायचे आहे.
तर बघा आता इथे तीन चालले, मी परत एक वरती ओढून घेतलाय, कारण बघा तीनही जाऊ द्यायचे नाही. मी तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याचदा जेव्हा जेव्हा शुगर बीट्स लावले किंवा मोती लावले तेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगत असते की एखादाही जास्त झाला तर आपलं जे डिझाईन आहे ते तिथे बिघडू शकतं. ठीक आहे, तर त्याची काळजी घेत आपल्याला हे वर्क जे आहे ते करायचं आहे. आणि हे बघा इथे असं आपलं हे जे शुगर बीट्स आहे हे लावून कंप्लीट झालेले आहेत. इथेच आता आपण थांबणार आहोत. आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. आणि हे बघा इथे गाठ देऊन मी परत इथे वरच्या बाजूने हा जो धागा आहे ना हा बाहेर काढून घेतलाय. ठीक आहे, धागा बाहेर काढून घेतला आणि इथे हे जे ब्लू ब्लू कलरचे शुगर बीट्स आहे हे घेतलेले आहेत. आणि बघा आता आपण जसे गोल्डन कलरचे शुगर बीट्स लावून घेतले ना सेम तसेच आपल्याला हे पण ब्लू कलरचे पण शुगर बीट्स जे आहे ते सेम पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे आहेत. बघा सेम असेच आपल्याला दोन दोन हे हे पण शुगर बीट्स जे आहे ना ते अशाच प्रकारे हे लावून घ्यायचे आहे. तर मी आता बघा हे शुगर बीट्स जे आहे ना आपण जसे गोल्डन कलरचे लावले तसेच आपल्याला हे लावायचे आहे. तर मी हे लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे आपला जो वेळ आहे तो जास्त वाया जाणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे हे जे शुगर बीट्स आहे ना इथपर्यंत लावून घेत आलेली आहे, बघू शकता. आणि आता हे राहिलेलं पण आपल्याला सेम असंच हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि बघा आपला जो स्टोन आहे ना आतला हिरव्या कलरचा तोही आता सुकलेला आहे, बऱ्यापैकी सुकलेला आहे. आणि बघा जे गोल्डन कलरचं आपण बाहेरच्या बाजूने अगोदर ग्रीन कलरचा जो स्टोन आहे त्याला गोल्डन कलरचे मोती लावून घेतले, त्याने काय झालं तो स्टोन जो आहे ना तो गमनेही चिटकला आणि त्याचं जे प्रेशर पडले बघा शुगर बीट्सचं त्याने हे तो अजून दबला गेला आणि तो पॅक झाला आहे. ठीक आहे, तर आणि हे बघा आता या साईडने आपण हे पण शुगर बीट्स लावून घेतलेले आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे वेगवेगळे डिझाईनचे आपल्या पद्धतीने आपल्याला आवडेल तसे आपण हे पॅच बनवायचे असतात. तर बघा आता इथे गाठ देऊन घ्यायची आहे. गाठ द्यायची आहे म्हणजे हे बघा अजून हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला एक चेन बनवायची अगोदर आणि त्यानंतर इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपल्या इथे हे बघा हे जे ब्लू कलरचं आहे हे कंप्लीट होतं आहे. ब्लू कलरचे शुगर बीट्स जे आहे ना ते लावून कंप्लीट होत आहे. तर थोडं निसटलं आहे बघा, एखाद्या वेळेस होतं थोडासा धक्का जर लागला ना गाठ बसायच्या अगोदर तर हे निसटून जातात. तर एवढी आपल्याला इथे गाठ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. गाठ जर दिली नाही तर हे पूर्ण वर्क जे आहे, आता इथे तर आपण हे गोल्डन कलरचे जे आहे गाठ देऊन फिक्स केलेलं आहे. तर बघा आपण जर आता हे खालच्या बाजूने जर ओढला धागा तर हे पूर्ण जे ब्लू कलरचे हे शुगर बीड्स आहे हे पूर्णच्या पूर्ण निसटून जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे गाठ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर मी ही देऊन घेते आणि गाठ पण देते. तर बघा मी इथे गाठ देऊन घेतली आणि धागा जो आहे तो परत वरचा जो टोक आहे ना इथनं धागा काढलाय. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे इथनं धागा काढलाय आणि याच्यामध्ये सुईमध्ये जे आपले कट्स पाईप आहे ना ते भरून घेतलेले आहेत. तर बघा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे हा जो पॅच आहे ना बनवू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे शुगर बीट्स लावू शकता, नसेल लावायचे तर नाही लावले तरीही चालतात. तुम्ही मोती लावू शकता, तुम्ही स्टोन चेन लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडतंय जशा प्रकारे पॅच करायचा आहे ती तुम्ही इथे पद्धत वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. असं नाही की तुम्ही इथे मी कट्स पाईप लावले म्हणजे तुम्ही ही कट्स पाईपच लावायची. इथे तुम्ही स्टोन चेन वापरू शकता किंवा आपले गोल्डन कलरचे मोती वापरू शकता, व्हाईट कलरचे मोती वापरू शकता. अशा प्रकारे वेगवेगळे तुम्ही पॅचेस पॅच जे आहे ते इथे बनवू शकता. ठीक आहे, तर मी इथे हे जे कट्स पाईप आहे ना हे वापरलेले आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्याही पॅच जे आहे ते बनवायचे आहेत. तर बघा आता मी इथे जे शुगर बीट्स आहे इथे दोन कलरमध्ये शुगर बीट्स वापरले आणि इथे कट्स पाईप वापरले. तर तुम्ही थोडंसं चेंज करायचं आहे इथे प्रत्येकीने. बघा आता आपण काय समोरासमोर नाही एकमेकींचं बघायला, त्याच्यामुळे काय करायचं आहे असं न करता तुम्ही थोडंसं चेंज करायचं आहे. म्हणजे बघा इथे तुम्ही इथल्या लाईनी पण चेंज करू शकता. बघा आतमध्ये मी ही जी गोल्डन कलरची मो बीट्स लावलेले आहेत तर इथे तुम्ही आपले कलरचे बीट्स वापरू शकता किंवा हे कट्स पाईप वापरू शकता किंवा डायरेक्ट आपले जे मोठे मोती आहे ते वापरू शकता. ठीक आहे, असं तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर से सेकंड नंबरची लाईन आहे तिथे तुम्ही स्टोन चेन लावू शकता. असं वेगवेगळ्या प्रकारे करा. ठीक आहे, म्हणजे काय होईल ना आपली ही प्रॅक्टिस होते आणि आपल्याला हे कळतं की आपल्याला किती येतंय आणि आपण किती शिकलेलो आहोत. ठीक आहे, आणि बघा कुणी कुणी वेगवेगळ्या प्रकारे पॅचेस बनवून बघितलेत तेही मला व्हिडिओ तुम्ही जेव्हा पॅच बनवताना तुमचा कंप्लीट होईल तेव्हा मला कमेंट करून नक्की सांगा की मला पॅच बनवता आलेला आहे आणि मी थोडासा वेगळा बनवलेला आहे. ठीक आहे, तर असं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की मी शिकवलेलं तुम्हालाही किती कळतं आणि तुम्ही किती वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे जे डिझाईन आहे हे बनवता. ठीक आहे, आणि जर कुणी आपले व्हिडिओ बघून वेगवेगळ्या प्रकारे जर ब्लाऊज बनवले असतील तर मला तेही सांगा, किंवा अजून जर काही प्रयत्न तुमचे चालू असेल आपले हे व्हिडिओ बघून तर मला तेही नक्की सांगा कमेंट करून. तर बघा एका ताईला लटकनसाठी ऑर्डर आलेली आहे, तर त्यांनी मला कमेंट्समध्ये विचारलं होतं की मी किती पैसे घेऊ लटकनचे. ठीक आहे, तर मी सांगितले त्यांना कमेंटमध्येच. तर बघा अशा प्रकारे त्यांनी जसं त्यांना जसं ऑर्डर आलेली आहेत तर तसं तुम्हीही तुम्हालाही तुम्ही किंवा तुमच्या स्वतःचे जरी ब्लाऊज बनवलेलं असेल तरीही तुम्ही मला नक्की सांगू शकता कमेंटमध्ये की मी माझं स्वतःचं ब्लाऊज बनवलेलं आहे अरिवर्कचं आणि सुंदर डिझाईन आलेली आहे. तुम्हाला नसेल जमली तर नाही, मला जमली नाही असंही सांगू शकता, किंवा जमली जर असेल आणि सुंदर जर आली आली असेल तर तुम्ही तसंही मला सांगू शकता की मला डिझाईन जमलेलं आहे आणि ते सुंदरही आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल आणि मलाही अजून उत्साह येईल व्हिडिओ वेगवेगळे बनवण्यासाठी. ठीक आहे, तर म्हणजे मलाही समाधान मिळेल की मी शिकवलंय आणि ते तुम्हाला कळालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे बघा इथे जे हा जो पॅचसाठी आपण हे कट पाईप लावत आहोत हे कंप्लीट झालेले आहे लावून. हे बघा आता फक्त दोन तीन बसतील एवढी जागा शिल्लक आहे. बघा इथे आपले हे लावून झालेले आहे. फक्त आता काय झालंय ना, आपण सुरुवात बघा इथनं करायला हवी होती परंतु तिथनं केली नाही. आणि इथे एक जो हे बघा इथे एक कट पाईप आहे ना तो बसेल, त्याच्यामुळे मी तो कट पाईप एक लावून घेणार आहे इथे. म्हणजे आपलं डिझाईन जे आहे ते एका कट पाईपमुळे खराब व्हायला नको आहे, त्याच्यामुळे मी इथे लावून घेईल. आणि हे बघा अगोदर काय केलं, आता असं जर तुमच्यासोबत झालं तर काय करायचं आहे बघा मी इथनं चालू केलंय आणि हे बघा इथे कंप्लीट केलं, हे बघा इथे कंप्लीट केलं आणि इथे जागा शिल्लक होती हे माझ्या लक्षात आलं केव्हा इथे आल्यावरती लक्षात आलं की इथे एक कट्स पाईपची जागा शिल्लक आहे. मग मी काय केलं हे बघा इथे हा जो टोक आहे ना ह्या टोकाला बरोबर इथे कट्स पाईप घेतला आणि गाठ देऊन घेतली. त्यानंतर बघा गाठ देऊन घेतल्यानंतर इथनं मी धागा काढला आणि हे बघा आता इथे दुसरा कट्स पाईप बसेल मला हे माहीत आहे, त्याच्यामुळे मी इथे आता थोडीशी जागा करून तो बसवणार आहे.
म्हणजे आपलं डिझाईन जे आहे ना ती व्यवस्थित राहील आणि खराब होणार नाही. असं जर तुमच्यासोबत झालं तर तुम्ही नक्कीच ही पद्धत वापरू शकता. आणि बघा हा कट्स पाईप पण लावून झाल्यानंतर आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे, म्हणजे तोही निघायला नको. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे हे बघा कट्स पाईपचं हे डिझाईन जे आहे हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि आता तुम्ही इथे पण तुमच्या आवडीप्रमाणे इथे लावू शकता. तर बघा माझ्याकडे हे जे हे बघा हे मोरपंखी कलरचे शुगर बीट्स आहे, मी हेही लावू शकते इथे, परंतु आता मला मोती लावायचे आहे. मोती लावू शकता किंवा तुम्हाला जर स्टोन चेन लावायचे असेल तर स्टोन चेनही तुम्ही इथे वापरू शकता. आणि हे बघा नेहमीप्रमाणे इथनं आपल्याला धागा काढायचा आहे टोकापासून. बघा हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे काय करायचं आहे आपल्याला दोन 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 आपले हे जे मोती आहे हे पण आपल्याला दोन दोनच भरायचे आहे. जसं की मी तुम्हाला याच्या अगोदरही शिकवलेलं आहे. आपण नेहमीच बघा शुगर बीट्सही दोन दोन भरतो, कट्स पाईप पण दोन दोन भरतो आणि मोतीही दोन दोन भरतो. तर इथे मी गोल्डन कलरचे वापरलेले आहे. तर इथे थोडंसं निसटलंय, तर होतं असं कधी कधी. ठीक आहे, तर बघा मी इथे तुम्हाला गोल्डन कलरचे भरलेले आहेत. तर तुम्ही इथे व्हाईट कलरचे वापरले तरीही चालेल, व्हाईट कलरचेही खूप सुंदर दिसतील. कारण आता बघा इथे संपूर्ण जे आहे ना गोल्डन कलरचंच झालंय. बघा आपले जे शुगर बीट्स आहेत तेही गोल्डन कलरचे आहे आणि आपला जे कट्स पाईप आहे ना तेही गोल्डन कलरचेच आहे, त्याच्यामुळे मोतीही गोल्डन कलरचे झाले. तर तुम्ही असं वेगवेगळे कलर वापरले तर अजून छान दिसतील. आणि बघा तुम्ही इथे जरदोशीही लावू शकता, जरदोशी लावल्यावरती खूप सुंदर दिसते. तर बघा रेडीमेड जे पॅच असतात ना त्याच्यामध्ये जा शक्यतो जास्त जरदोशीच लावलेली असते, जरदोशी आणि कट्स पाईप तिथे लावलेले असते रेडीमेड पॅचला. आणि अशाच प्रकारे ते बनवलेले असतात, काही वेगळे नसतात, फक्त ते चिटकून बनवलेले असतात आणि हे आपले हाताने बनवलेले आहेत, एवढाच इथे फरक आहे. परंतु बघा चिटकून बनवल्यापेक्षा आपल्या हाताचे कधीही चांगले, कारण बघा हाताने बनवलेले आहेत आणि मेहनतीचे आहे आणि त्याच्यामुळे हे जरा जास्त दिवस टिकतील. ठीक आहे, तर आणि बघा अशा प्रकारे आपलं बोलता बोलता आपला पॅचही इथे रेडी होत आहे. बघा जवळजवळ रेडी झालेला आहे आणि खूप सुंदर असा दिसत आहे पॅच जो आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही थोडीशी रंगसंगती बघून पॅच बनवायचा आहे किंवा बघा तुम्ही तुमच्या आता ब्लाऊजनुसारही पॅच बनवू शकता. बघा आता जर समजा डिझाईन काही सुचली नाही आपल्याला तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच पॅच बनवून डिझाईन बनवू शकता वेगवेगळे. अशा प्रकारे जे मोर असतात ना त्यासाठी अशाच प्रकारे पॅच बनवून ते डिझाईन बनवले जातात.
तर तेही मी तुम्हाला लवकर शिकवणार आहे मोरांचे प्रकार. तर बघा अशा प्रकारे आता इथे आपलं हे जे मोती आहे ना हे लावून झालेले आहेत हे बघा. आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि आता मेन पॉईंट काय आहे इथे हे बघा, आता इथे आपला हा पॅच जो आहे इथे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर मोठा बनवायचा असेल तर तुम्ही मोठाही बनवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. इथे अजून तुम्ही एखादी शुगर बीट्सची लाईन घेऊ शकता, स्टोन चेन, किंवा इथले हेच आपले जे शुगर बीट्स आहे हेही तुम्ही इथे परत वापरू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे जे आपलं पॅच आहे अशा प्रकारे बनवू शकता. तर बघा आता तुम तुम्ही आता हा जो पानाचा आकार आहे, ठीक आहे, तर त्यानंतर तुम्ही बघा गोल आकाराचा घ्या आणि गोल तुम्ही पॅच जो आहे तो बनवून बघा. किंवा बघा इथे कुयरी पण तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, असंच पानाचा आकार घ्यायचा आणि इथे कुयरीचा आकार द्यायचा. ठीक आहे, तसाही तुम्ही पॅच बनवू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळे पॅच बनवून बघा. जर नाही जमले तर मी अजून तुम्हाला आपले वेगवेगळे पॅ पॅच जे आहे ते बनवून दाखवणार आहे. बघा अजून आपलं कमळ आहे, कुहिरी आहे, मोराचे प्रकार आहे, खूप काय काय प्रकार आहेत. तर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये थोडे थोडे करून तुम्हाला तेही शिकवणारच आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे आपल्याला याच्या पुढे, तर तेही मी लगेच सांगते तुम्हाला. तर बघा इथे मी जरीचा थ्रेड घेतलेला आहे बघा, आणि जरीचा थ्रेड घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे आपल्याला चेन स्टिच बनवून घ्यायची आहे. बघा, तर चेन स्टिच कुठे बनवायची तेही मी तुम्हाला लगेच सांगते, म्हणजे तुम्हाला बनवता येईल आणि आपला जो पॅच आहे ना तो कंप्लीट होईल. तर हे बघा अशा प्रकारे कडेकडेने आपल्याला इथे चेन स्टिच घ्यायची आहे. हे बघा, आणि ही चेन स्टिच घेतल्यानंतर काय होतं, आपला जो पॅच आहे तो कंप्लीट होऊन जातो. ठीक आहे, तर हे बघा अशाच प्रकारे आपल्याला अगदी कडेकडेने आणि कडेने घेताना काय केलंय बघा, व्हिडिओ मोठा होत होता त्याच्यामुळे मी काय केलं इथे आपले जे मोती आहे ना इथेच मी लावले आणि स्टॉप केले. तर तुम्ही इथे कडेने ना छोटं काहीही घेऊ शकता. बघा आता छोटं म्हणजे काय, तुम्ही इथे कडेने शुगर बीट्स कुठलेही कलरचे शुगर बीट्स इथे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, किंवा मग कट्स पाईप वापरले तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. छोटे घेतल्याने काय होतं ना, हे आपलं जे जरीचा थ्रेड आहे तर याचं जे डिझाईन बनवतो आपण, जे चेन बनवतो ना ती व्यवस्थित दिसते. आपला जो व्हिडिओ आहे ना हा जरा मोठा होत होता त्याच्यामुळे मी इथे स्टॉप करून हे करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला हा जो चेन स्टिच आहे ना ही पण हे बघा कंप्लीट होत आहे. आता थोडंसंच राहिलंय, तर हे मी कंप्लीट करून घेते.
आणि बघा आता पॅच आहे तर इथे छोटी मोठी चेन स्टिच काहीही नाही. बघा छोटी घेतली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, किंवा मोठी घेतली तरीही चालेल. छोटीने काय होतं, जे लुक आहे ते छान दिसतंय, म्हणजे आपला पॅच जो आहे तो अजून उठून दिसतो. आणि मोठीही घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण तो पॅच आहे. ठीक आहे, आपल्याला कट करून तो लावायचा असतो ब्लाऊजला, त्यामुळे. तर बघा अशा प्रकारे आपली ही चेन स्टिच आहे कंप्लीट झालेली आहे. आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे. तर गाठ कशी द्यायची आहे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेली आहे आणि त्याच्यामुळे गाठ कशी द्यायची हे तुम्हाला नक्कीच प्रश्न पडणार नाही. आणि हे बघा इथे मी जी गाठ आहे ती देऊन घेत आहे. तर बघा आता आपला जो मशीनचा धागा आहे ना त्याने पटकन गाठ बसते आणि याने थोडंसं जड जातं. हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आपला जो हा पॅच आहे हा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला इथे पॅच कसा बनवायचा आहे याची स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती दिलेली आहे. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती जी आहे ही ही आवडली असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.